नमस्कार, श्री Swami Samarth. देवघरात कोणती मूर्ती किंवा फोटो ठेवणे अहितकारक ठरते ते जाणून घ्या. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवघर असले पाहिजे. देव्हाऱ्यात प्रस्थापित केल्या जाणाऱ्या मूर्तीचा जीवनावर प्रभाव पडतो. देवघरातील मूर्ती वरद हस्त दर्शवणाऱ्या असाव्यात, त्यामुळे पूजा झाल्यावर देवतांची आशीर्वादरूपी भावमुद्रा पाहणे ऊर्जादायी ठरते. यासाठी आपण देवघरात कोणत्या मूर्ती ठेवणे योग्य ठरत नाही ते जाणून घेऊ. देवी लक्ष्मी नेहमी पद्मासनात विराजमान असते. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही असे वास्तुशास्त्र सांगते. आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने देवीची बसलेली प्रतिमा घरात ठेवावी व तिचे नित्य पूजन करावे, पण उभी मूर्ती ठेवू नये. दुर्गा देवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीचे अनेक राक्षसांचा वध केले आहे, म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचा फोटो लावू नये. तसेच देवघरात काली मातेची प्रतिमाही ठेवू नये. नवरात्रीत तिची पूजा अवश्य करावी, मात्र कायमस्वरूपी ती प्रतिमा देवघरात ठेवणे चुकीचे आहे. नटराजाची मूर्ती वास्तव्यामध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात, त्यामुळे देवघरात नटराजाची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशाची भावना वाढते. नृत्य शिकवणारे अनेक जण मूर्तीची पूजा करतात, परंतु घरात सुख शांती हवी असल्यास नटराजाची मूर्ती देवघरात ठेवू नये. भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहे. हा आविष्कारी अत्यंत उग्र आहे. त्याचे वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातून राख आणि तंत्रमंत्राची आवश्यकता असते. प्रापंचिक व्यक्ती अशी सेवा करू शकत नाही, करणे अवघड आहे, म्हणून ती मूर्ती देवघरात ठेवू नये. त्याऐवजी शिवलिंग ठेवावे व त्याची पूजा करावी. शनिदेवाची मूर्ती घरातील देवाऱ्यात ठेवू नये. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. घरातही शनीची प्रतिमा ठेवू नये असे म्हटले जाते. या उलट त्यांच्या मंदिरात जाऊन केलेली सेवा लवकर रुजू होते. याशिवाय एकाच देवाच्या दोन मूर्ती घरातील देवाऱ्यात ठेवू नये. अशामुळे नात्यांमधील तणाव वाढतो. अधिक माहितीसाठी स्थानिक ज्योतिषांचा सल्ला अवश्य घ्यावा. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.